हाय सगळ्यांना. तर आता बघा संध्याकाळचे सहा वाजून गेलात आणि आम्ही आता आवरलाय. मी पण साडी घातली आणि राधूने पण इकडं ड्रेस घातलाय. तर हा ड्रेस घातलाय, नवे घातलेले कपडे काढले आणि असलं घातलंय.
दोन दोन फुल
त्याला हाच आवडतं. आणि वेणी पण त्याच्याच हाताने घातली आणि जीन्सची पॅन्ट घातली, जीन्स हे राहता. तर तिचं तिचं आवडते, तिचा मेकअप तीच करते.
आवडीची जीन्स. आज प्रश्न मंजुषा होते, मोगरा गट जिंकला मिसनी.
जिंकला का? जिंकला.
मम्मी बघ की गुलाब.
तर राधू बघा शाळेतलं सांगत होती, तर त्यांची प्रश्नमंजुषा होती, तर ते झालं.
मम्मी गाठण बांध.
तर राधू हे सगळेजण जिंकले, राधूचा गट जिंकला है ना राधा?
गाठण बांध नाही.
मग तूच म्हणले आता.
हा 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 सगळ्यांचा जिंकला, कारण की आम्ही चौथीत सगळेजण आहे ना, अ मध्ये आणि ब मध्ये.
हा
मम्मी गाठण बांध.
आता घाटण सारखी कशी सुटते तुझी, आताच बांधली होती.
ते ते सारखे सुटते.
चल बाहेर. ओमने का कपडे घातल्या, त्याचं आवरले ओमचं पण गन पावडर केलं. ह्यांनी गेलात वरच्या घरी. तर आज आहे चौथी माळ बघा. तर म्हणलं देवाच्या पाया पडून यावं, देवीच्या माळाला जावं म्हणलं. इकडं बारामतीत बघा, तिथं लय मोठी गर्दी असते, मोठी यात्रा भरते. यात्रा का जत्रा काय म्हणतात तीच. तर ह्यांनी दुर्गाला घेऊन गेला, तर अजून काय येईनात.
बारामती ये ना.
वरती गेला तिकडं वरच्या घरी मॅडमकडे गेला. तर मला म्हणलं उरक येतो महागारी. तर किती वेळा झालं अजून येतो येतोच करतात. राधाने फोन केला तर कधी येता पप्पा? येतो म्हणलं, आवरलाय का? आलोच म्हणलं, अजून येणार. काय खरं असतं गाडी फोन कधी खरं बोलत नाही बघा. पाच मिनटं तिथं तास दोन तास जातात. तर सकाळपासून काय व्हिडिओच घेतला नाही, कामच मला दुपारपर्यंत गेलं. स्वयंपाक, धुणं, भांडे, परत रात्रीची थोडी एवढे तेवढे भांडी होती, जेवण केलेले चार पाच, ते काय घासले नव्हते बघा. सकाळी उठून ते पण घासली. आणि तनिषा, पूजा, भाऊजी सगळेजण बाहेर गेलात कुठंतरी. एक दोन तास झालं इथं आले होते. मी पण मागाशी गेलते वरच्या घरी, अर्धा तास थांबले, पाया पडायचं होतं घटाच्या. घट बसवल्यापासून मी काय तिकडे गेलेच नव्हते. म्हणलं पाया पडून यावा घरच्या घटाच्या बघा, मग देवीच्या पाया पडायला जावा. तर साडी घातली. तर आज पिवळा कलर बघा. तर मी पिवळी साडी घातली होती, ती काढली. दोन तीन ब्लाऊज मॅचिंग हो केलं, त्याच्या होतच नव्हतं, घालून बघितलं पण कायच वेगळं दिसत होतं. त्या साडीचं आहे, पण कोमल ताईने त्या दिवशी उसवला होता त्यांना घालायला, तर सगळा ढिल्ला होतोय, मग ती चिडचिड होत होती. मग मग साडीच बदलली, त्यापेक्षा नकोच म्हणलं जाऊ द्या. पिवळा कलर होता, पिवळी साडी होती घरात, घातली होती, परत काढले, हे घातले मग. तर सकाळपासून आपले काम करत होते. काम झाल्यानंतर आपले थोडा वेळ बसले एकटेच आपलं. असं एकटं एकटंच वाटतंय. दोन तीन दिवस झालं काय करमत नाही काय नाही. ह्यांनी ह्यांच्या नादात, मी माझं आपलं काम, लेकरं लेकरं हे आपली शाळा आहे ह्यांचं, मी मा माझ्या नादात.
त्यातमध्ये दुपारी काय झालं तर काय माहिती, लय मन भरून आलं असं. काय झालं तर कोणास ठाऊक, मलाच कळलं नाही. असं एकदम जाऊ द्या आता, सांगायलाच नको त्यापेक्षा. इकडं राधू बांधते बुटाच्या नाड्या.
मला येत नाहीत.
येत नाहीत. हे कसं सोडतात सारख्या नाड्या हो? तोंडात बोट का घालतोय? दात पडला दात आणि सगळी कळा घालवली आपली. होय, सगळी कळा घालवली. कसं दिसतंय ते दात किडल्यात मरणाचं. पडतं ना आता किडलेलं दात पडलं, आता थोडं राहिलं.
हिकडचं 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 कसं आहे?
नको दाखवू, राहू दे, ते कसं तरी दिसतंय. भ्या वाटतंय तुझं दात बघून. हे वा मग इकडं बघ की, भ्या वाटतंय तुझं दात बघून. कसं बघतोय
माझ्या आहेत की चांगली.
तुझं आहे, तुझं पडून आलं सगळं. तेवढं राधाचं दात आमच्या किडलं नाहीत बघा दात. ओमचं किडलं, दुर्गाचं किडलं तर दात चॉकलेट खाऊन खाऊन.
पिवळ्याचं पण ना.
पिहूचं पण खराब झालं, तिथं तर काळच झालं. असलं कसलं किडलं काय माहिती. ह्या दोघाचं वेगळं.
माझंच नाही फक्त.
हा, पप्पाचं कधी व्हायच्यात पाच मिनिटं आलोच म्हणलं,
हा
त्यांच्याच मनाने म्हणलं जाऊ म्हणून. आणि राधू सकाळी म्हणली होती, पप्पा मी शाळेत आल्या ट्युशनला जाणार, ट्युशनवरून आला आपण देवाला जाऊ. सहा वाजले, कधी येत आता?
काय माहिती मम्मी. असं वाटतं झोपलीच.
हा, ओम गेला सायकल खेळायला. तर काय एवढं पण मी आजकाल बनवत नाही बघा, आणि बनवू पण वाटत नाही. तर तर म्हणलं आता देवाला पण चाललंय सांगा तुम्हाला पण. आणि तिथं गेला देवापाशी गेल्यावरती तिथला पण थोडासा व्हिडिओ घ्यावा उद्याच्याला टाकायला. सकाळी तनिषाई सगळी होती, पण काम होतं त्याच्यामुळं काही व्हिडिओ घेणं झालं नाही. आणि परत आता मागाशी पाच वाजता मी त्यांना एक भाकर केली ती, एक मनात मनात दोन भाकरी केल्या. राधूने पण खाल्ली, त्यांनी खाल्ली. ह्यांनी परत म्हणलं किचन कटा पुसून घ्यावा, किचन वाटा कट्टा म्हणले. आणि दोन चार भांडे आहेत ते पण घासावत म्हणलं.
कधी जाय
जेवण केलं तर मग अशी मुलांनी ह्यांनी.
ओय कधी जायचं?
आ मला काय माहित कधी जायचं, म्हणून मी कधी आवरून बसत नाही.
माझे फोटो काढ.
ते उगाच आवरून बसायला लावायचं आणि तीन तासाने जायचं, म्हणून ते सगळा मूड जातो.
बघा आता नऊला जायचं आणि पप्पांना यायला.
तसलंच असतं त्या मॅडमचं व्हायचं कधी, राणे मावचं व्हायचं कधी, आत्याचं व्हायचं कधी, मग तिथनं पुढं जायचं त्यांचं सगळं झालं. होय, त्यांना पण यायचं या.
मी एकदा फोन लावून चल आपण वरच्या घरी जाऊ.
नको, मी आवरते की तो इथलं आपलं हाय एवढं देवाला भातपती करते. नको नाही तर सकाळी पण मी देवपूजा केली नाही, सगळं हे झालंय घरात. तनिषाला दोन का तीन दिवस आहेत, त्याच्यामुळे पण देवपूजा नाही केली.
असू द्या. बोललो करा उद्या नाही तर परवा. आता राधूला करायला होती. होय राधू, गोमतर पण नाही घरात शिपडायला. उद्या सकाळ पण तू शाळेत जाते आहे का ना? जाऊ दे, मीच करेल घरात पाणी शिपडून सगळे घर हे पुसून. पण बरं वाटतं संध्याकाळी वातुतबत्ती केल्या नाही का? अजून काय?
कधी जायचं?
कशी आली उत्तर सोपी अवघड प्रश्न कशी आलती?
सोपी आली होती.
सोपी आलती का?
अवघड पण आली होती.
किती नाहीत आले त्यातले?
एकच.
एकच नाही आले. तू कुठं बघते तिकडं? कुठं बघते?
खेळते तिकडे क्रिकेट.
राधूने आता अभ्यास पण केला थोडा, ट्युशनला पण गेलती.
अगं मम्मी, शाळेत गेल्या गेल्या मी पाठ केलं, पाठ केलं, अं, वरती गेलो, वरती प्रश्न उत्तर सांगितली, येत नव्हती तर त्यालाच कितीतरी वेळ गेला. पुन्हा अजून तिसरीची घेतली, पुन्हा तिथं बसले, पुन्हा तिथं अं, पुन्हा तिथं बसल्या बसल्या माझं पाय दुखायला लागला. खाली आलो, मग अभ्यास केला, पुन्हा अजून एक धडा शिकवला, पुन्हा त्याचे प्रश्न उत्तरं लिहिले, आले आले चेंज केले.
बरं बस बस.
आणि अं, मग पुन्हा ना ट्युशन घेतली, तिथं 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 ना अं, सगळा अभ्यास इथे केला, अं, पुन्हा अभ्यास केला, म- मंथनचं केलं, मंथनचं इथे केलं.
उद्या शाळेमध्ये आ कुठं आलं?
मला सकाळ धरणं वेळच नाही.
कुठं दिसतंय तुला?
अभ्यास इथं बसलाय माझ्या का इथं.
आलं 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 आलं.
बघितलं का? दिसलं का?
तर उद्या ओमच्या शाळेत आणि राधूच्या शाळेत कार्यक्रम आहे.
बघितलं का इथं?
काहीतरीच नाव वेगळं होतं, मी पहिल्यांदाच ऐकलं. काय वेगळं होतं नाव?
दांड दांड्या
नाही बाय, ते नाव वेगळंच होतं, काहीतरी नाव होतं.
ते तसल्या दांड्या खेळतात बघ जा.
घागरा घालायचा मुलींनी आणि मुलांनी रंगीत ड्रेस. उद्या घाल.
तिथलं बुट घे राहतो माझं.
मी घालायची.
दुर्गा इकडे बांधायला घाल दुसरा टी शर्ट. चल चल बाबू, ते शर्ट काढ, खराब झालाय. म्हणजे आता जातानाच घातला होता पण जुना अंगात रोज वापरायचा. कसा तरी दिसतोय मेहंदी कलरचा. तर चला आता आम्ही जातो देवाला. आलं बघा आता अर्धा तास झालं फोन केला.